नमस्कार, मी सारंग भगत. आज मी तुम्हाला अंबाजोगाईपासून पाच किलोमीटर अंतरावर असणारं शिंपले फार्मवरती घेऊन आलेलो आहे. खरं तर हे फार्म महाराष्ट्रातल्या त्या तुरळक फार्मपैकी एक आहे जिथं शेळ्या सांभाळल्या जात नाही, तिथं सांभाळल्या जातात ते मेंढ्या, टॉप क्वालिटीच्या मेंढ्या. आज या ठिकाणी विजापुरी मेंढ्या मोठ्या प्रमाणात सांभाळल्या जातात, हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी घेऊन आलो. खरं तर सगळे शेळी नवीन शेळी पालक मोठ्या विवंचनेत आहेत की मेंढी करावी की शेळी करावी. खरं तर मित्रांनो, त्याच प्रश्नाचं उत्तर घे देण्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला घेऊन आलो. हे अतिशय जबरदस्त मेंढी पालन फार्म आहे. तर हे बघा तुम्ही, या ठिकाणी हे आपण जे पाहताय हे दुय्यम शेड आहे. खरं तर हे दुय्यम शेड आहे. या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारच्या गव्हाणी बनवलेल्या आहेत टॉप प्रकारे. ह्याच्यामध्ये फक्त गव्हाणी आहेत, पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यांच्या बसण्याची व्यवस्था नाही, त्यांना कुठले दोरे दोरकान बांधण्याची व्यवस्था नाही. मित्रांनो, ह्या त्या मेंढ्या सगळ्या ह्या ह्या इकडं आणि तिकडं काही अशा साठ सत्तर ऐंशी नव्वद जवळपास त्यांच्याकडं नग आहेत. आणि विशेष म्हणजे हे सांभाळण्यासाठी शहाण्या माणसांचा खूप थोडा हातभार लागतो. या ठिकाणचे मुलंच हे सगळं सांभाळतात, बऱ्यापैकी मुलं सांभाळतात. आता पाच वाजता ज्यावेळेस मुलं इथं येतील त्यावेळेस त्यांना खायला प्यायला टाकते. सकाळी बी शाळेत जायच्या अगोदर याचं नियोजन लावून जातात. म्हणजे मुलांच्या जीवावरती सात आठ दहा लाखांचं आपलं उत्पन्न होतं. म्हणजे कुठल्याही मुलांनाही शाळा करून सगळ्या गोष्टी भागायला आणि घरच्यांना वीस पंचवीस एकरचा यांच्याकडे मोठा बारदाना, त्याच्यामुळे त्यांना इकडे लक्ष द्यायला वेळ नाही. पण मुलांनी हे सगळं सांभाळलंय. मला हेच म्हणायचंय की अतिशय जबरदस्त पद्धतीच्या गोष्टी होतात, फक्त काय करायला पाहिजे, नियोजन योग्य लावायला पाहिजे. क्वालिटी खवानी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. लोखंडाचा खाली आपण ड्रम वापरलेला आहे, फार पूर्वी वापरलेला असेल. त्याच्यानंतर त्या त्याच्यामध्येच आपण हा कोणत्या हा बॅलर वापरलेला आहे, रबरी बॅलर वापरलेला आहे. म्हणजे आता ही कधी वीस पंचवीस पन्नास वर्षाची गॅरंटी, कुठल्याही प्रकारची गव्हाण खराब होणार नाही. अतिशय टॉप क्वालिटी त्यांनी या ठिकाणी सांभाळलेली आहे मेंढ्यांची आणि गव्हाणी देखील अतिशय उत्तम. या ठिकाणी आपल्याला हे जे पाहत आहे हे हरभऱ्याचा भुसकट, हरभऱ्याचा भुसकट आहे, टॉप क्वालिटी भुसकट आहे. सध्या यांनी सांगितलेलं गेल्या वर्षीचा भुसकट आहे, अजून पण क्वालिटी खूप जबरदस्त आहे. आणि मित्रांनो, याचबरोबर हे हरभऱ्याचा भुसकट, तुरीचा भुसकट, त्याच्यानंतर सोयाबीनचा भुसकट, ह्याच भुसकटावरती ह्या मेंढ्या सगळ्या असं ह्या मेंढ्या मित्रांनो, ह्याच्या एवढ्या मेंढ्यात असे गाढवावणी मेंढी अक्षरशः मोठी, आणि प्रत्येक मेंढी जवळपास यांच्याकडच्या तीस ते चाळीस टक्के मेंढ्या ह्या दोन पिल्ल देणाऱ्या मेंढ्या आहेत. म्हणजे वीस मेंढ्यापैकी सात आठ मेंढ्या ह्या दोन पिल्ल देतात. अतिशय क्वालिटी सांभाळायला लागले. तर मित्रांनो, हे मुख्य शेड आहे. खरं तर शेळी पालनासारखं लय मोठं इन्फ्रास्ट्रक्चर करायची गरज नसते याला. फक्त चौकोन त्यांनी मोठी जाळी घेतलेली आहे, वरून चांगल्या प्रकारचा उंच जरासा शेड घेतलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त ह्याला दुसरा कुठलाही खर्च नाहीये. फक्त एक छोटासा दार आहे, त्याच्यामधून सगळ्या मेंढ्या आतमध्ये घातल्या जातात. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक मिनिट पुढचं शेड दाखवतो. एक मिनिट.
फक्त हा दरवाजा सोडला तर या शेडमध्ये दुसरा कुठल्याही प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर केलेलं नाहीये. सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे पलीकडून एवढीच जाळी आहे, अलीकडून एवढीच जाळी. विशेष म्हणजे हाईट थोडीशी जास्त आहे, नाही तर दुसऱ्या कुठल्याही प्रकारच्या या मेंढीपालनामध्ये खर्च नाहीये. त्या ठिकाणी पिल्लांसाठी गव्हाण केलेली आहे. ज्यावेळेस सगळ्या मेंढ्या बाहेर काढल्या जातील त्यावेळेस पिल्लांना खुराक टाकण्यासाठी ती मध्ये गव्हाण. अतिशय उत्तम नियोजन आहे, मोठं शेड आहे. या शेड व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारच्या इन्फ्रास्ट्रक्चर वरती खर्च केलेला नाही. टॉप क्वालिटीचं या ठिकाणी नियोजन आहे. मित्रांनो, तिथल्याच गव्हाणी आपण पलीकडच्या शेड मधल्या गव्हाणी बघितल्या, त्याच क्वालिटीच्या गव्हाणी इथं पण बनवलेल्या आहेत. आणि ह्याच्या पुढेच आता पाण्याचं नियोजन केलंय. सिमेंटाच्या हौद वापरण्याचं कारण असं मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये गार पाणी राहतं आणि विशेष म्हणजे जांभळीच्या सावलीला हे ठेवलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं उन्हामुळं ह्याला एकतर याची क्वालिटी खराब होणार नाही हौदाची आणि पाणी पण थंड राहतं. आणि विशेष म्हणजे पाण्याची काळजी ते अशी घेतात की चुन्यानं हौद धुवून काढतात आणि चुन्यानं जर एकदा हौद धुवून काढले, क्वालिटी पाणी आहे. <laughs> विशेष म्हणजे चुन्यानं एक हौद धुवून टाकलं तर शेवाळ होत नाही, का दुसरे प्रकारचे त्याच्यामध्ये जंतू राहत नाहीत. अतिशय चांगलं पाणी यांना. आणि शे मेंढी म्हणजे मुक्त, मेंढ्याला सगळं पाणी मुक्त पाहिजे, बसायला फिरायला सगळं मुक्त पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन आहे, जबरदस्त नियोजन आहे. मी तुम्हाला बादमध्ये सांगतो काय झालं. मित्रांनो, ह्या त्या मेंढ्या सगळ्या ह्या ह्या इकडं आणि तिकडं काही अशा साठ सत्तर ऐंशी नव्वद जवळपास त्यांच्याकडं नग आहेत. आणि विशेष म्हणजे हे सांभाळण्यासाठी शहाण्या माणसांचा खूप थोडा हातभार लागतो. या ठिकाणचे मुलंच हे सगळं सांभाळतात, बऱ्यापैकी मुलं सांभाळतात. आता पाच वाजता ज्यावेळेस मुलं इथे येतील त्यावेळेस त्यांना खायला प्यायला टाकतील. सकाळी बी शाळेत जायच्या अगोदर याचं नियोजन लावून जातात. म्हणजे मुलांच्या जीवावरती सात आठ दहा लाखांचं आपलं उत्पन्न होतं. म्हणजे कुठल्याही मुलांनाही शाळा करून सगळ्या गोष्टी भागायला आणि घरच्यांना वीस पंचवीस एकरचा यांच्याकडे मोठा बारदाना, त्याच्यामुळे त्यांना इकडे लक्ष द्यायला वेळ नाही. पण मुलांनी हे सगळं सांभाळलंय. मला हेच म्हणायचंय की अतिशय जबरदस्त पद्धतीच्या गोष्टी होतात, फक्त काय करायला पाहिजे, नियोजन योग्य लावायला पाहिजे. आपण आज शिंपले मामाकडे आलो. खरं तर हे अंबाजोगाईपासून पाच सहा किलोमीटरच्याच अंतरावर आहे हे शेळी आपलं मेंढी पालन. अतिशय जबरदस्त मेंढी पालन आहे. आता मी काय तुम्हाला जास्त बोलत बसतच नाही, सगळं आपण बाबांकडूनच ऐकून घेणार आहेत. खरं तर बाबा, ह्या मेंढी पालनाला तुमचा जो पहिला अनुभव होता त्याच्यानंतर मेंढी पालन सुरू करून किती वर्ष झाले? बऱ्यापैकी
द- दहा वर्ष होईल गेला.
दहा वर्ष.
हो.
बर बर. आणि याच्या अगोदरचा प्रवास कसा होता म्हणजे?
आम्ही फिरती होता,
हा हा
मध्ये फिरती होता, मध्ये काही मोरडा होता, पण पुन्हा आणि केला.
हम्म हम्म बर बर बर.
म्हणजे अं, जे बाकीचे लोक समजा हे करतात की समजा कुठं अं, वड्याच्या ठिकाणी असेल, अं, नदीनं असेल किंवा जे चरई क्षेत्र आहे त्याच्यामध्ये चारण्याचं. पण तुमचं जर बघितलं इथं तर तुम्ही मेंढ्या वगैरे बाहेर सोडतात असं काही दिसत नाही, पूर्णपणे बंदिस्त आहे.
नाही, बंदिस्त आहे.
अ, आता बरेचसे लोक असे आहेत की समजा असं म्हणतात की शेळी परवडती आहे, कसं तर त्यांचं एक काय असतंय की समजा दोन दोन पिले देते या, काही तीन पिले देते, तर मेंढीच्या बाबतीत काय म्हणतात की एकच पिलू देते, तर हे परवडतंय का?
परवडते ना, परवडल्याशिवाय का कसं मग काय काय परवडल्याशिवाय ही धंदाच नाही ना.
हम्म हम्म.
अ, तरी पण मेंढी किती पिले देते? एक समजा दोन.
मेंढी दोन बी देती, एक बी देती.
सरासरी
सरासरी दहा मेंढ्या यायला तर चार दोन मेंढ्या तरी दोन देतातच, असं आहे.
बर बर हम्म हम्म
वीस यायला तर त्याच्यात पाच पाच तरी पण दोन देतात.
हम्म हम्म. बर बर बर. आणि बरं, हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी हे जे दिसतंय म्हणजे पिल्ले लहान मोठे पिल्ले असतात, मोठी बॅच एक दोन चार महिन्यात असते, पुन्हा एक पंधरा सोळा दिवस असं मारामारी करतात का, असं मागं पुढं झालं?
काहीच नाही, मारामारी नाही, काही नाही. ह्याची एक पैदास म्हणून येण म्हणून असते.
हा हा हा.
एकदा यायला लागले मग कोणचं आज येईल, कोणचं आठ रोजाला येईल, कोणचं पंधरा दिवसाला येईल, असं म्हणजे ते त्याची एक टीमच असते या.
हम्म. बर.
दहा वीस मेंढी पिले होणे असं असतं.
हम्म हम्म
ती मार्गदर्शनच व्यवसायातून त्यांच्या त्यांच्यात असते.
हम्म. बर बर बर. काय सगळा महाराष्ट्र जे काही शेळीपालन शेळीपालनच करायला लागले, कुणाला आता मेंढीकडे तेवढी हौस राहिलेली नाही किंवा मेंढी बंदी तर होत नाही असा सगळ्यांचा समज आहे. पण इथं अपवाद आहे, पूर्ण अपवाद आहे की इथं मेंढी बंदिस्त आहे सगळ्यात महत्वाचं. आणि कुठल्याही प्रकारची मेंढी अशी खराब नाही, डळमळीत नाही, मेलेली अशी मराय आलेली नाही, क्वालिटी शेळी कुठलं पिळू आता ते एका तर पिल्याच्या पाहायला नक्कीच नाही, पण पिलो अक्षरशः चांगल्या कंडिशन मध्ये हो, सगळ्या वाड्यात फिरायला.
नाही नाही नाही, सगळ्या वाडीत फिरायले ना ते.
मला तेच म्हणायचंय की इथली खासियत नेमकी काय आहे की एवढं शेळ्या मेंढ्या बी चांगल्यात आणि कुठल्याही गोष्टीचा तुम्हाला बी ताणतणाव नाही. आता तुम्ही अंबाजोगाईमध्ये होतात, इथं कुणीच नव्हतं, म्हणजे असं एकदम शंभर शेळ्या माणसाशिवाय राहतात हे नवलच आहे खरं तर.
नाही नाही, ही मेंढ्या राहतात, शियाळ्या दहा सुद्धा राहू शकत.
नाही नाही, शेळ्या नाहीत राहू शकत, त्या मेंढ्या राहिल्या हे महत्वाचं आहे. मला ते म्हणायचं की कसं राहू शकते आणि कसं नियोजन लावलंय ते.
नियोजन काय आहे त्याचं, टाइमच टायमाला खाया टाकणे, पाणी तर काही मनाला वाटेल ती पिणार, आणि फिरायचं तर मनाला वाटेल ती फिरणार इकडं तिकडं काय.
हा हो बर.
आणि त्याचं ते खाद्य आहे, सकाळी खुराक टाकायचा, पुन्हा दुपारी सकाळी गुळी टाकायचं, पुन्हा दुपारी काही जे काही जाई दोन तीन आयटमचं अन्न टाकायचं झाला.
हा हा हम्म बर.
अ, वल्ला चारा वापरतात का?
हो, जा वापरत
बरं, ही आता आपल्याकडची मेंढी राहू शकते बंदिस्त, पण ते ज्यावेळेस बाहेरून आपण आणतो मार्केटमधून त्यावेळेस ती राहील का?
नाही ना राहत ती. ती मेंढी काय होते, आज खाती, आज खाऊन पुन्हा ती एवढी हे होत नाही.
हम्म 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 म्हणजे आता हे तुमचं जे दहा वर्षाचा अनुभव आहे, कारण तुम्ही दहा वर्षानंतर हे सक्सेस रेटला आलेले, तुम्ही भरपूर त्यांना अं, हे केलंय, सांभाळलंय, तेव्हा आता इथून येणाऱ्या पिढ्या ह्या सगळ्या बंदिस्तच झाल्या.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे बाहेरची शेळी रा- आपलं बाहेरची मेंढी राहू शकत नाही.
नाही नाही.
पण मामा किती मेंढ्या आहेत आता सध्या?
आता सध्या मेंढ्या असतील साठ असतील, सत्तर असतील, लहान मोठे शंभर असतील जास्त.
बर. ह्यांचं जे वे येण्याचे जे सायकल आहे समजा वर्षातून किती वेळेस, दोन वेळेस येते का?
वर्षातून अठरा महिन्यातून तीनदा येते समजायचं.
अठरा महिन्यात तीनदा.
हम्म.
बर बर. आणि पिल्लू कितीला, किती दिवसाला विक्री येईल, किती महिन्याला?
किलो आम्ही अडीच तीन महिने विकून जातो.
बर बर.
किती म्हणजे कितीच्या रेंजमध्ये जाते समजा प्राइस?
किलो जाते ना पंधरानं जाते, चांगले जा जास्त वेळ गेला तर वीसनं जाते, असं आहे.
हम्म. हम्म. बर बर.
तीन महिन्याचं पिल्लू जर समजा आपण बघायला गेलं अडीच ते तीन महिन्याचं, तर त्याचं वजन किती राहू शकतं?
हम्म. त्याचं वजन अं, त्या खाण्यावर आहे, तीस किलो होत आहे, वीस किलो होत आहे, ती काय नाही ती वजन.
फिर फिर हा हा
हम्म. हे आता व्यापारी मटणाच्या दरानंच नेतात ना मग.
होय.
हा हा. म्हणजे आता आपण किलोवरच विकतात का कसं?
नाही नाही, आपण असं वजन नगावरच.
नगावर. बर बर.
आता जर समजा आपण बघायला गेलं तर समजा तुम्ही खाटकाला समजा काही विकत असाल तर नेमकं समजा आता खाटकाला किती देतात आणि बाहेर किती विक्रीला जाते मग प्रोडक्शनसाठी?
फिर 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 खाटका.
असं जर म्हणलं तर मादीचा वाण असला तर पंधरा वीस पंधरा वीस पंधरा वीसला जाते, कमी जास्त त्याच्यातले दहा पाच इकडे तिकडे.
फिर फिर हम्म, हम्म.
बकरी घ्यायची.
हा, येडके आहेत ते खाटका.
हा खटकाला.
बर.
आता आम्ही असंच फिरत होतात आता सगळीकडं, म्हणजे तिकडल्या कडीपासून ते पार इकडं सगळीकडं आम्ही बघितलं, एकदम स्वच्छ असं दिसायला आम्हाला, जे की आपल्याला बऱ्याचशा गोट फार्मवर गेल्याच्या नंतर एकदम घाण वगैरे दिसते. तुमच्या इथं तसं काहीच नाही, पाण्याचं नियोजन सेपरेट तिकडं आहे, एकदम स्वच्छता आहे. तर हे स्वच्छतेच्या बाबतीत नेमकं काय रुटीन आहे तुमचं?
स्वच्छता म्हणजे रुटीन काय आहे आपलं, आपण स्वतः स्वच्छता करायची, त्याच्यात काही औषध नाही, उपचार नाही, काही नाही.
हा. हम्म. हो.
हे हा फार सुनेनं धुतावा हावद हे एवढं काय, बाकी औषधं फिषधं काही पाणी पाण्यात काही वापरत नाही मग टॉनिक ही पाजायचं झालं तर मग पेनेली हेली मोठेली टॉनिक वापरतो.
काय नाही, काय नाही. हा हा हा. बर. हा हा.
रोगराईच्या बाबतीत कसं, म्हणजे समजा आता शेळ्याला कसं खुरकूत वगैरे होतंय आणि जास्तीत जास्त
होते ना, ह्याला बी होते रोगराई.
हम्म.
ह्याला रोगराई आली की त्याचा त्याचा उपचार करावाच लागते. उपचाराला काय दवाखाने आहे तर दवाखान्यात न्यायचं नाही, इथंच डॉक्टर बोलवायचा, असं होतंय ना.
हम्म. हो हो. बर बरं. आपल्याला जर ज्या वेळेस मेंढ्या खरेदी करायच्या असतील तर आपल्याला या ठिकाणी भेटणार?
भेटतात ना.
बर बर. तुमचा नंबर?
नंबर आता माझा काय
ब- बरं बरं मी काय करतो, म- नंतर नंबर सांगतो तुम्हाला.
हम्म.
अं, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे, आणि आणखीन एक गोष्ट की हे जे आहे आता फॅड आलंय बघा, एक बिट्टलची शेळी आहे, कुठं बोरची शेळी आहे, दोन दोन लाख आणि अडीच अडीच लाख.
काय काय बी आलंय त्याला काय नाही.
म्हणजे नेमकं काय ते फॅड आहे का ते लोक फक्त भुलवण्याचं कारण आहे? आता हे सगळं आपल्या इकडचे सगळे धंदे बंद करायचे, त्यांचंच ऐकायचं, त्यांच्यासारखंच करायचं, हे झालंय सगळं.
नाही ना, ती होत असताना आपण नाही ऐकलं तर ती काय त्यांचं त्यांचं क- काय आपलं आपण करायचं.
हम्म. करतील. हो.
आता इथं आम्हाला काय अडचणच नाही.
हो.
कोणी या न्या घ्या न घ्या काय आपल्याला प्रश्नच नाही ना.
हो हो हो. काही काहीच प्रश्न नाही.
हा.
आपल्याकडे किती बी अजून मेंढ्या राहू शकतात.
हो, त्याचा विषयच नाही ना.
हो, काहीच विषय नाही त्याचा. बरोबर.
ही काय म्हणजे आता ही नासायली का वस्तू काही का राहिली बी नाही इथं.
नाही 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 नाही.
ही कायच लागली जायच लागली.
विकणारच.
हा.
हो हो.
ठीक आहे.
अं, बरं, एक मामा माझा शेवटचा प्रश्न की आता समजा जर एखाद्याला नवीन शे- अं, मेंढी पालन करायचं तर त्याच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल की नेमकं त्यांना काय काळजी घ्यायला पाहिजे, त्याच्याकडे कोणत्या गोष्टी असायला पाहिजे की बाबा त्यानं मे- मेंढी पालन करायची तर?
का- काळजी हीच, पहिली स्वच्छता, दुसरं खाद्य आणि रोगराई आली त्याच्यावर लक्ष ठेवणे ह्या, आणि चारा पाणी व्यवस्थित चारणे, खुराक चारणे.
हम्म.
आणि सुरुवात करायची तर थोडी लहानापासूनच करा, म्हणजे खूप मोठ्या अमाऊंटवर शेळ्या खरेदी करू नका,
लहान्यापासून. नाही नाही, मोठे अमाऊंट जमतच नाही.
म्हणजे दहा वीसच्या हिशोबानुसारच अं, हे करा, खरेदी करा.
हम्म. हो.
अं, आणि एक अं, शेवटचा प्रश्न म्हणजे आता तुमचं जर बघितलं इकडं तर ऐंशी नव्वद या मेंढ्या आहेत, तर ह्याचं वार्षिक उत्पन्न किती भेटतं?
हम्म. वार्षिक उत्पन्न कसं आहे त्याच्यावर घडविता येत नाही. त्याच्यावर एखाद्या वेळेस हम्म, रोगराई आता पाऊस होता, ह्या पावसानुसार अं, एखाद्या वेळेस पिले संप बचत नाहीत, काही मेंढरं घाबरते, काही तरी सात आठ लाखाच्या आसपास, कमी जास्त सात आठ लाखाच्या आसपास होते.
हो, लय भयानक पाऊस. मेले. हो. बर.
अं, आणि किती माणसं ह्याच्यामध्ये गुंतलेले असतात आपले?
ह्याच्यात माणूस गुतायचं काहीच नाही.
हम्म.
आता टाइम सांभाळला ना तर पाच वाजले की लेकरं येते, हे ह्याचं गोळी भूस टाकते.
तर माणूस.
सकाळचं हे की शहाणे माणसं टाकून सगळं हे करते.
हो.
दुपारचं एखादी बाया पोरं ही टाकते कडबा फिडबा.
मग तुमचं जास्तीत जास्त काम हे लेकरच बघत.
हो, आठवी चौथी तिसरी असे आहेत.
ते हा. हा, ते तुम्हाला आठ लाखाचं उत्पन्न करून द्यायले.
हां. हो.
हो, घरच्या घरी तुम्ही नियोजन लावलं ते आता सगळं बघतात.
हम्म.
म्हणजे शाळेतून आलं की ते बघतात आणि शाळेत जायच्या अगोदर तेच बघून घेतात.
ती बघ ती बघतात.
बर बर.
पाठीमाग आता भरपूर पाऊस झालता बघा, अं, म्हणजे वांबाळी एकदम लागली होती,
लई पाऊस.
हो, महिना.
तर अं, त्या टायमाला खूप अं, म्हणजे जे कळप होते त्याच्यामधल्या खूप मेंढ्याचं मरतुकीचं प्रमाण हे झालेलं होतं.
मरतुकीचा लंगड्याचा पण ह्याला काय
तर आपल्या इथं तसं काही नाही झाले.
हा.
आपल्या इथं काय होणार आहे, पाऊस आला की निवारायला जाते,
हा.
हम्म, हम्म.
ह्याला काय भिजतच नाही ना.
हो हो.
आणि बाहेर कुठं चलत गेलं तर नक्कीला काय होईल.
हम्म.
फक्त एक मेंढीला नाही या आता सध्या ह्या दोन चार रोजात काहीतरी झालंय तिला म्हणून, नाहीतर आता एवढा पाऊस होता लंगडा नाही काही नाही.
हम्म, हम्म. बर. हो.
त्याचं म्हणजे पावसाचा प्रश्नच येत नाही ना. पाऊस आला की मध्ये जायचं, पिल्लू भिजत नाही ना, मेंढी भिजत नाही.
हो हो. अं, आणखीन एक चुन्यानं हौद धुण्याचे फायदे काय काय म्हणजे असं चुन्यानं?
तो नाही ना, म्हणजे ती म्हणजे किडे होत नाही, जळा म्हणून असतात ती होत नाही, आणि जास्त म्हणजे केवळ होत नाही.
हा हा. शेवाळ होत नाही का चुन्यानं?
हम्म, हम्म.